चंदगड विधानसभा मतदारसंघातील अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आज महागाव येथे पार पडला, ज्यात सभासद नोंदणी व पदवीधर मतदार नोंदणी याबाबत उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी तळागाळात पक्षाचे कार्य पोहोचवण्याचे आवाहन उपस्थित मान्यवरांकडून करण्यात आले. माजी आमदार राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा मेळावा पार पडला. आजच्या या मेळाव्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
पुणे पदवीधर निवडणूक सहा वर्षाला जी होते ती पुढच्या वर्षी डिसेंबरमध्ये होणार आहे, पण कायद्यानुसार त्याची नोंदणी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होते. ऑक्टोबरमध्ये नोंदणी झाली तर त्याची मुदत फार कमी असते, एक महिना ते दीड महिना असते. आणि त्यामुळे नोंदणी करण्याची मोहीम राष्ट्रवादी काँग्रेसने हातात घेतलेली आहे. पदवीची नोंदणी ही झाली पाहिजे, सगळ्या सर्व पदवीधरांनी मतदान केलं पाहिजे भूमिका आहे. यामध्ये जुनी नोंदणी सगळी रद्द होते. नवीन नोंदणीमध्ये दोन हजार बावीस पूर्वीचा पदवीधर पाहिजे आणि त्याने तो अर्ज नंतर चालू झाल्यानंतर तो तहसीलदार ऑफिसला जाऊन दिला पाहिजे. आणि त्यामुळं माझं या निमित्तानं आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आवाहन करतो की पदवीधरची नोंदणी जास्तीत जास्त सर्व पदवीधर जे आहेत त्यांनी करावी. त्यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेसनं कार्यालय उभा केलेला आहे, सेल उभा केलेला आहे. कोणती अडचण आली तर मला थेट फोन करावा आणि नोंदणी मात्र जास्तीत जास्त करावी, कारण प प पदवीधरची नोंदणी केल्याशिवाय मतदान जास्त होणार नाही. आता मतदानासाठी जास्त नोंदणी करावं असं आवाहन या निमित्तानं करतो. मी पंधरा वर्ष विद्यापीठामध्ये काम करतो आणि त्यामध्ये मी इच्छुक निश्चित आहे, परंतु निश्चित इच्छुक होत असताना व्यापकतेनं जास्तीत जास्त कामाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतोय. संपूर्ण जिल्ह्यामध्ये, का कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सांगली साताऱ्यामध्ये फिरून लोकांचं प्रबोधन करून जास्तीत नोंदणीसाठी मी प्रयत्न करणार आहे.
माने साहेब, आजचे मेळावा व ह्या आधीचा मेळावा पाहता काय वाटतं उमेदवारीबाबत?
उमेदवारी शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार. पक्षाच्या श्रेष्ठींच्या पर्यंतचा माझी भूमिका मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचे अध्यक्ष बाबासाहेब आहेत तिथं, त्यांच्या माध्यमातून आमच्या देशाचे अध्यक्ष अजितदादांना मी भेटलेलो आहे, त्यांना भूमिका सांगितलेली आहे. मी गेले चाळीस वर्ष या संघटनेमध्ये काम करतो, पक्षाचं काम करतो, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो आणि ते मला खात्री आहे की पक्षश्रेष्ठी निश्चितपणे माझ्या भूमिकेचा मान्यता देतील आणि मला योग्य ते निर्णय देतील.